Hello friends, welcome to our channel. Friends, आज आपण पाहणार आहोत न्यायालयाचा महत्त्वपूर्ण निर्णय, जसे की मुलीच्या मृत्यूनंतर वडिलांच्या प्रॉपर्टीवर जावयाचा आणि नातवाचा किती हक्क असतो. जावयाचा म्हणजे जावयाचा आपल्या सासऱ्याच्या संपत्तीवर आणि नातूचा म्हणजे आपल्या आजोबांच्या संपत्तीवर किती आणि कसा हक्क असतो याबद्दल आपण संपूर्ण माहिती पाहणार आहोत. फ्रेंड्स, व्हिडिओ पूर्ण बघा, लाईक, comment, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला पाहूया आपण काय प्रकरण आहे. तर प्रकरण निर्णय पाहूया. मुलीच्या मृत्यूनंतर तिच्या वडिलांच्या संपत्तीवर जावई आणि नातवाचा हक्क असेल असा महत्त्वपूर्ण निकाल दिल्लीतील एका साकेत न्यायालयाने सुनावला आहे. आता एका प्रकरणाची सुनावणी करताना न्यायालयाने पुढील आदेशापर्यंत प्रॉपर्टीची विक्री अथवा इतर कुठलाही अधिकार दुसऱ्या पक्षाला देण्यास स्थगिती दिली आहे. आता संपत्तीच्या वादातून भाच्याने त्याच्या दोन मामांविरोधात याचिका दाखल केली होती. या संबंधी सुनावणी घेत साकेतमधील मान्य न्यायमूर्ती यांच्या न्यायालयाने सुनावणी घेत हा आदेश दिला आहे. आता आजोबांच्या संपत्तीत मामाने हक्क दिला नसल्याचा आरोप या याचिकेतून लावण्यात आला होता. जर मुलीचा मृत्यू झाला तर वडिलांच्या संपत्तीमध्ये जावई आणि नातवाचा हक्क असेल. या प्रकरणात जोपर्यंत संपत्तीतील हिस्सा निश्चित होत नाही, म्हणजेच जावयाचा आपल्या सासऱ्याच्या संपत्तीमध्ये आणि नातवाचा आपल्या आजोबांच्या संपत्तीमध्ये किती हिस्सा आहे, किती वाटा आहे हे निश्चित होत नाही, तोपर्यंत दुसरा पक्ष त्या प्रॉपर्टीची विक्री करू शकत नाही. त्या प्रॉपर्टीची म्हणजे घर, शेत, जे काही प्रॉपर्टी असेल त्या प्रॉपर्टीची विक्री करू शकत नाही असे मान्य न्यायालयाने आदेशातून स्पष्ट केले आहे. आता याचिका करणाऱ्याची आई ही तिच्या वडिलांच्या संपत्तीची वारसदार होती. तर याचिका करणाऱ्याचा त्या संपत्तीमधील एक तृतीयांश भागावर म्हणजेच त्या प्रॉपर्टीवर एक तृतीयांश हक्क होता. त्याचबरोबर या प्रकरणाच्या पुढील तारखेपर्यंत संबंधित कार्यालयाने सर्व मालमत्तांचे मूल्यांकन करावे असे निर्देश देत माननीय न्यायालयाने पुढील आदेशापर्यंत मालमत्तेच्या विक्रीवर बंदी घातली आहे. तर फ्रेंड्स, हा होता महत्त्वपूर्ण निर्णय, जसे की मुलीच्या मृत्यूनंतर तिच्या वडिलांच्या प्रॉपर्टीवर जावयाचा आणि नातवाचा किती हक्क असतो आणि कसा असतो याबद्दल संपूर्ण माहिती. Thank you.